महाभारतातील गोष्ट तुम्ही ऐकली असणारच की माशाचा डोळा हा एकच असतो, पण त्या डोळ्यावर नजर मात्र अनेकांची असते. परंतु या डोळ्याला आपल्या नजरेतून घेरणारा अर्जुन हा फक्त एकच असतो. असं मी का म्हणतोय, तर नुकतंच आपण मागच्या एका रिपोर्टमधून बघितलं की छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या जागेवरून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अंतर्गत गटबाजी सुरू आहे. चंद्रकांत खैरे विरुद्ध अंबादास दानवे असा अंतर्गत सामना आपल्याला बघायला मिळतोय. यातच भाजपनेही आता एक वेगळी उडी मारली आहे. सध्याचे केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी मी छत्रपती संभाजीनगरमधून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे असं वक्तव्य केलं आहे. जर पक्षाने आदेश दिला तर मैदानात उतरण्याची माझी तयारी झालेली आहे असं ते गेल्या वर्षापासून सांगत आहेत. परंतु निवडणूक जवळ आल्यात आणि या बातमीने आणखी डोके वर काढले आहे. या बातमीत किती तथ्य आहे, खरंच असं काही होऊ शकेल का, आणि झालं तर बाळासाहेबांच्या शिवसेनेचं काय, या सगळ्या गोष्टींवर आपण आज या रिपोर्टमधून नजर टाकणार आहोत. तसं बघायला गेलं तर भाजप आणि शिवसेनेची महायुती होती. त्या काळापासून छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात होता. हळूहळू हाच शिवसेनेचा बालेकिल्ला ठरला. तेव्हापासून कधीच शिवसेनेच्या या बालेकिल्ल्यात भाजपने हस्तक्षेप केला नाही. परंतु आता वेळ बदलली तशी भाजपची ही भाषा बदलताना आपल्याला दिसून येते. 2019च्या लोकसभेत चंद्रकांत खैरे पडले आणि कुठेतरी शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला धक्का लागला. आता तर शिवसेनेचेच दोन गट पडले. परंतु त्यातील अजून एक गोष्ट म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना भाजपसोबत आहे. त्यामुळं सध्या तरी छत्रपती संभाजीनगरमधून कराडांना तिकीट मिळणं अवघड दिसतंय. इतिहास बघितला तर आधीपासून ठरल्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरचा मतदारसंघ हा शिवसेनेच्या गोट्यात असणार हे बाळासाहेब हयात असतानाच निश्चित झाले. त्यामुळे शिवसेना कुठलीही असो, संभाजीनगरचं महायुतीचं लोकसभा तिकीट हे बाळासाहेबांच्या शिवसेनेलाच मिळण्याची जास्त शक्यता आहे असं इतिहासावरून सांगता येईल. याची दुसरी बाजू लक्षात घेतली तर शिवसेना फुटली तेव्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वाधिक 5 आमदार शिवसेनेसोबत गेले. यामुळे भाजपनं संभाजीनगरच्या जागेवर दावा करणं म्हणजे शिंदे गटाची नाराजी पदरी पाडून घेण्यासारखं आहे. या मुद्द्यावरून महायुतीत भविष्यात तेढ निर्माण होऊ शकतात. भाजपच्या दृष्टिकोनातून विचार केला तर त्यांच्यासाठी यावेळेस संभाजीनगरची जागा इतकी महत्त्वाची का बरं झाली असावी? कारणही तसेच आहे. आजपर्यंत इथे शिवसेना असल्यामुळं भाजपला इथे पाहिजे तसं काम करता आलं नाही किंवा भाजपचा दबदबा असला तरी निवडणुकीच्या रिंगणात तो पाहिजे तसा दाखवता आला नाही. परंतु शिवसेना फुटल्यानंतर आता त्यांना लोकसभेच्या निमित्ताने एक आयती संधी चालून आली आहे. यापुढे जाऊनही एका कारणाचा विचार आपण करायला हवा. भागवत कराड हे सध्या सर्वोच्च खातं म्हणजे अर्थ खात्यात काम करतात आणि छत्रपती संभाजीनगर हा त्यांचा मूळ कणा आहे. उलट त्यांना येत्या निवडणुकीत उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणणं हे भाजपसाठी मोठं आव्हान आहे. कारण देशाचे अर्थराज्यमंत्री राहिलेले व्यक्तिमत्व निवडणुकीत पराभूत होणं हे भाजपला परवडणारं नाही. ही एक बाजू लक्षात घेतली तर भाजपसाठी छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा आहे. तसेच ही जागा लढवण्यासाठी भागवत कराडांची इच्छाशक्ती प्रबळ आहे.
ते अनेकदा माध्यमांशी बोलताना म्हणाले आहेत की शिवसेनेत फूट पडल्यानं इथं आता शिवसेनेची ताकद कमी झाली आहे. संभाजीनगर शहर असेल किंवा ग्रामीण असेल, इथली लोकसभेची जागा भाजपनं लढावी अशी सर्वांची इच्छा आहे. यासाठी भाजपच्या बूथ प्रमुखापासून ते लोकसभेच्या प्रभारीपर्यंत सर्वजण रात्रंदिवस काम करत आहेत. शिवसेनेत फूट पडल्यामुळं शिवसेनेची ताकद नक्कीच कमी झाली आहे, तर भाजपची संघटनेच्या दृष्टीनं आता ताकद वाढली आहे, म्हणून भाजपला जागा मिळावी असं भागवत कराड म्हणतात. ही जागा भाजपला दिली तर रोजगार हमी योजना मंत्री संदीपान भुमरेंचं काय? ते शिंदेंच्या गटात कशासाठी आले? तर नक्कीच शिंदेंच्या शिवसेनेकडून तिकीट मिळावं म्हणून. याबरोबरच ते छत्रपती संभाजीनगरचे सध्याचे पालकमंत्री आहेत. तब्बल 5 मंत्री आणि एक विरोधी पक्षनेता असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याने राज्याच्या राजकारणात नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली आहे. प्रत्येक निवडणुकीत संभाजीनगरमध्ये आपली सत्ता यावी यासाठी सर्वच पक्ष आपली ताकद पणाला लावतात. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाला संभाजीनगरची जागा सुटणार यापेक्षा कोणता उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरणार याची अधिक चर्चा आहे. त्यातल्या त्यात MIMचे नेते imtiyaz jaleel हे देखील रिंगणात असतील. त्यामुळे संभाजीनगरमध्ये कोणाच्या विजयाचा झेंडा फडकतो हे निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होईलच. मात्र त्यापूर्वी कोणत्या पक्षाला आणि त्यातल्या कोणत्या नेत्याला उमेदवारी मिळणार हे पाहणं सगळ्यात जिकरीचं ठरणार आहे. आपल्या जिल्ह्यासह राज्याचं आणि देशाचं काय चाललंय याकडे आपली नजर असेलच. तोपर्यंत तुम्ही आम्हाला विचारत राहा त्याचं काय, आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. तुर्तास आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.